अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 30 मार्च 2025 वार रविवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्याचा दिवस हा अत्यंत खास आहे, कारण उद्या गुढीपाडव्याचा सर्वात शुभ दिवस आहे. उद्या gudhipadva, उद्यापासून मराठी नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. गुढीपाडव्याचा सण किंवा गुढीपाडव्याचा दिवस हा सर्वात शुभ मानला जातो. गुढीपाडव्याचा मुहूर्त हा 3.5 मुहूर्तांपैकी सर्वात प्रभावी मुहूर्त मानला जातो. बघा, या दिवशी लोक वाहन खरेदी करतात, या दिवशी लोक सोनं चांदी यांची खरेदी करतात, बरीचशी लोक नवीन व्यवसाय उद्योगाची सुरुवात करतात. म्हणजे ज्या काही शुभ गोष्टी असतात ना, त्या शुभ गोष्टींची सुरुवात ही गुढीपाडव्यापासून केली तर त्याला यश मिळतं, त्याची प्रगती होते आणि भरभराट होते असं म्हटलं जातं. पण प्रत्येकाला सोनं खरेदी करणं शक्य होतं असं नाही, प्रत्येकालाच गाडी खरेदी करणं शक्य होतं असं नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक वस्तू सांगणार आहे जी सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान आहे. ही एक वस्तू जर उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही आपल्या घरी आणली आणि ही वस्तू गुढीपाडव्यापासून तुम्ही तुमच्या सोबत ठेवली तर या वस्तूमुळे तुमच्या घरात नेहमी यश मिळेल, प्रगती होईल, भरभराट होईल, प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला यशाची प्राप्ती होईल. ही एक वस्तू तुमच्याकडे माता लक्ष्मीला खेचून आणेल, घरात असणारं अपयश दूर होईल, प्रगती होईल. प्रत्येक क्षेत्रात जिथे तुमचा व्यवसाय उद्योग असेल तर त्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला यश मिळेल. मी तुम्हाला दोन वस्तू सांगणार आहे, दोघांपैकी कुठलीही एक वस्तू जी आहे ती उद्याच्या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता आणि आपल्या घरामध्ये स्थापन करू शकता. सगळ्यात पहिली वस्तू जी आहे ती म्हणजे कमळगट्ट्याचा मणी. बघा, कमळाचं फूल जे माता लक्ष्मीचं आसन आहे, कमळाचं फूल जे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पूजेसाठी सर्वात महत्त्वाचं मानलं जातं. याच कमळाच्या फुलाचं एक बीज, याच कमळाच्या फुलाचं एक बीज जे तुम्हाला कुठल्याही पूजेचं साहित्य जिथे मिळतं त्या दुकानात सहज मिळून जाईल. फक्त एक हा कमळगट्ट्याचा मणी तुम्हाला आपल्या घरी आणायचा आहे. हा मणी तुम्हाला एखाद्या ताम्हणामध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये घरी आणून उद्या छान स्वच्छ त्यावर अभिषेक घालायचा आहे. उद्या जेवढ्या तुम्ही सेवा कराल तेवढ्या खूप प्रभावी, किंवा जेवढं तुम्ही उद्याच्या दिवशी उपाय कराल ते अत्यंत <clears throat> तुम्हाला लाभदायक असतील. कारण गुढीपाडव्याचा संपूर्ण दिवस सकाळपासून रात्रीपर्यंत संपूर्ण दिवस हा उपाय आणि सेवा करण्यासाठी महत्त्वाचा आहे. एक फक्त कमळगट्ट्याचा मणी घरी आणायचा आहे, एका ताम्हणामध्ये ठेवायचा आहे, त्यावरती पंचामृत घालायचं आहे. पंचामृत नसेल फक्त दूध आणि पाणी घातलं तरीही चालेल. त्या मण्याला स्वच्छ अभिषेक घालून घ्यायचा आहे, तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या देवघरात जिथे श्रीयंत्र असेल, आता श्रीयंत्राच्या अवतीभोवती कमळगट्ट्याची माळ असेलच, श्रीयंत्र असेल, लक्ष्मीचा टाक जे काही असेल त्याच्यासमोर हा कमळगट्ट्याचा मणी ठेवायचा आहे. आणि या कमळगट्ट्याच्या मण्याला तुम्हाला कुंकवाचं अर्चन करायचं आहे. एका वाटीत कुंकू घ्यायचं आणि तुम्हाला श्रीसुक्तमाचं पठण करून थोडं थोडं कुंकू त्यावरती अर्चन करायचं आहे, म्हणजे अर्पण करायचं आहे. आणि अर्पण करत असताना कंटिन्यू श्रीसुक्तम फलश्रुतीसहित म्हणायचं आहे फक्त एक वेळा. आणि उद्या संपूर्ण दिवसभर सकाळपासून संध्याकाळपर्यंत हा कमळगट्ट्याचा मणी जो आहे तो तुम्हाला त्या कुंकवात तसाच ठेवायचा आहे. संध्याकाळी 6-6:30ची वेळ झाली, जी लक्ष्मीप्राप्तीची वेळ असते, ही वेळ झाली की या वेळात काय करायचं, एक छोटंसं भांडं घ्यायचं, त्यामध्ये कापूर जाळायचा, कापूर पेटवायचा आणि या कापराने आरती करायची. माता लक्ष्मीची आरती करायची. त्या कापराचा धूर जो आहे तो कमळगट्ट्याच्या मण्याला अर्पण करायचा. तो मणी पुन्हा एकदा संध्याकाळी जागृत करायचा. त्यानंतर ते कुंकू, म्हणजे जे कुंकू आपण अर्चन केलेलं आहे त्यातलं थोडंसं कुंकू कपाळाला लावायचं आणि जे राहिलेलं कुंकू आणि कमळगट्ट्याचा जो मणी आहे तो लाल रंगाच्या कापडात घट्ट बांधायचा आणि उद्यापासून हा कमळगट्ट्याचा मणी कायम आपल्यासोबत ठेवायचा. व्यवसाय उद्योग असेल तर तिथे तुम्ही मुख्य प्रवेशद्वाराला बांधू शकतात, म्हणजे ती पोटलीच बांधा, किंवा तुमचा गल्ला वगैरे असेल तर तुम्ही त्या गल्ल्यात ठेवला तरीही चालेल. पर्स पॉकेट असेल, तिजोरी असेल, तुम्ही तिथे ठेवला तरीही चालेल. याचं शुभफळ वर्षभर प्राप्त होईल, यश मिळत जाईल, प्रगती होईल, गरिबी दूर होईल, दरिद्रता जी आहे ती कुठेतरी कमी होईल. आता दुसरी वस्तू तुम्हाला मी सांगते ती म्हणजे तुरटी. कुठेही किराणा दुकान असेल किंवा आपल्या आजूबाजूला कुठेही <clears throat> तुरटी सहज मिळून जाईल. फक्त एक तुरटीचा खडा उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला आपल्या घरी आणायचा आहे. जी तुरटी आपण घरी आणतो ती नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. तुरटी ही घरातील दरिद्रता दूर करण्यासाठी असेल किंवा आपल्या घरामध्ये असणारं जे काही गरिबी असेल ते नष्ट करण्यासाठी असेल, खूप प्रभावी मानली जाते. हीच एक छोटीशी तुरटी तुम्हाला उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घरी आणायची आहे. जिथे आपण रोज देवघरामध्ये पूजा करतो माता लक्ष्मीची, त्या लक्ष्मीची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. माता लक्ष्मीची पूजा करून झाल्यानंतर माता लक्ष्मीला गोडाचा काहीतरी नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण आणलेली ही जी तुरटी आहे ही उजव्या हातामध्ये घेऊन लक्ष्मीचं स्मरण करून, कुलदेवीचं स्मरण करून ती माता लक्ष्मीच्या चरणांना अर्पण करायची आहे. ही तुरटी उद्या गुढीपाडव्याचा दिवस संपेपर्यंत अगदी सकाळपासून रात्रीपर्यंत आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणांजवळ म्हणजे आपल्या देवघरामध्ये जे आहे ते तिथेच ठेवून द्यायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारच्या दिवशी ही तुरटी जी आहे ती आपल्याला माता लक्ष्मीच्या समोरून उचलायची आहे. त्यानंतर ती एका कापडामध्ये किंवा एखाद्या छोट्याशा कागदामध्ये घट्ट बांधायची आहे आणि उद्या गुढीपाडव्यापासून परवापासून म्हणजे गुढीपाडव्याला अभिमंत्रित केलेली ही तुरटी सोमवारपासून कंटिन्यू आपण आपल्यासोबत ठेवू शकतो. तुमचा जर मोठं काही बिझनेस असेल तुम्ही तिथे ठेवू शकतात किंवा तुम्ही तुमच्यासोबत ठेवली तरीही चालेल. बघा, ज्या दोनही गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या दोनही गोष्टी ज्या आहेत त्या नकारात्मकता दूर करण्यासाठी असेल किंवा आपल्या घरामध्ये असणारं जे काही दरिद्रता आहे ते संपवण्यासाठी असेल, अत्यंत प्रभावी आहेत. दोन्ही गोष्टी शास्त्रामध्ये, आपलं जे शास्त्र आहे, तांत्रिक असेल मांत्रिक असेल, त्या शास्त्रामध्ये उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानल्या जातात. शक्य असेल तर तुम्ही दोनही गोष्टी अभिमंत्रित करून उद्यापासून आपल्यासोबत ठेवू शकतात. शक्य असेल तर तुम्ही एक यातली कुठलीही गोष्ट जी आहे ती उद्याच्या दिवशी खरेदी करून आणून तुम्ही आपल्यासोबत ठेवू शकता. अत्यंत साधे सोपे उपाय आहेत, आवर्जून करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.